हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत.
तर अशा प्रकारे आज आपल्या दिवसाला झालेली होती सुरुवात. तर मी रात्री छोले भटुरे करण्याचा प्लॅन केला होता. तर त्यासाठी मग मी आधी हरभरे जे आहे ते भिजत घातलेले होते. हरभरे भिजल्यानंतर मग मी ते शिजवून घेतले कुकरमध्ये लावून आणि शिजवल्यानंतर मग मी छोले भटुरे बनवायला सुरुवात केली. त्यानंतर अशा प्रकारे आपल्या दिवसाला सुरुवात झाली होती. हे बघा, इथे आज मी नाश्त्याला छोले भटुरे बनवत आहे. आता त्याआधी मी लोखंडी पॅन इथे गॅसवर ठेवलं, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि गॅस सुरू करून घेतला आणि तेल तपू द्यायचं आहे थोडंसं आपल्याला. तेल तपल्यानंतर मग त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला जिरं. थोडंसं जिरं मी घालून घेतलं. आणि इथे बघा, आता माझी हे काम बरेचसे कामं आटोपलेले होते सकाळी. सर्व सकाळची जी गडबड होती ती पण आटोपली होती, देवपूजा झाली होती. त्यानंतर मी तेजपत्ता आणि कलमी थोडे मसाले पण त्याच्यामध्ये घालून घेतले आणि भरपूर चिरलेले कांदे पण घालून घेतले त्यामध्ये. हे इथे अशा प्रकारे बारीक चिरून घेतले होते कांदे. आणि छोले बनवण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कांदे लागणार आहे. इथे बारीक चॉप करून घ्यायचे आहे कांदे आपल्याला आणि हे मस्त लालसर होईपर्यंत होऊ द्यायचे, छान ब्राउनिश कलर येईपर्यंत कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि लवकर कांदे लालसर होण्यासाठी इथे थोडंसं मी मीठ पण घालून घेतलं होतं कांदेमध्ये. त्यामुळे काय होते की लवकरच आपले कांदे ब्राऊन कलरचे होतात. आणि इथे ना मी थोडंसं सेंधव मीठ टाकलेलं आहे. सेंधव मीठ टाकल्यामुळे ना छोलेला छान टेस्ट येते, मस्त चविष्ट झाले होते छोले आपले. तर हे बघा, आता इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कांदे परतून घेत आहे. पूर्ण कांदे चांगले लालसर होऊ द्यायचे आहे आपल्याला. सर्वांच्या आवडीचे आज बनणार आहे छोले भटुरे. सर्वांनाच आवडतात, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत. आणि रोज रोज नाश्त्याला काय करायचं असा प्रश्न पडतो, तेव्हा आपण असे काही वेगवेगळे नवनवीन पदार्थ बनवून बघा, ट्राय करून बघा आणि खरंच सर्वांना खूप आवडतील हे बाहेर जाऊन खाण्यापेक्षा. त्यानंतर मग मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे लसणची पेस्ट. आणि बाहेर आपल्याला खायला परवडत नाही, 150 रुपये प्लेट आहे, 150 ते 160 रुपये प्लेट हॉटेलमध्ये हे छोले भटुरे आहे. तर आपण घरच्या घरीच बनवून खाऊ आज सर्व पूर्ण फॅमिली मिळून. तर मी आता हे कांदे छान ब्राऊन झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चम्मच तिखट आणि थोडीशी हळद आणि 2 चम्मच धने पावडर पण टाकून घेतली. धने पावडर टाकल्यानंतर मी काल बनवलेला जो काळा मसाला होता माझ्याकडे तो पण मी थोडासा इथे टाकून घेतलेला आहे. हा बघा, इथे काळा मसाला पण टाकला आणि थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व मसाले एकत्र एकजीव करून घेते आता इथे.
मस्तपैकी परतून घ्यायचे आहे सर्व मसाले चांगले तेलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चांगले होऊ द्यायचे आहे. चांगले फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी टाकून घेतली टमाटरची पेस्ट. त्यामध्ये 2 मिरच्या पण टाकून घेतल्या होत्या आणि थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली टोमॅटोसोबत. मस्तपैकी ही टमाट्याची पेस्ट आपल्याला होऊ द्यायची आहे आता मसाल्यामध्ये लालसर होईपर्यंत, त्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे टमाटरच्या पेस्टला. आणि मी कुठलंही वाटण न बनवता इथे जे आपले शिजलेले चणे होते तर त्याच चण्याची थोडीशी मी पेस्ट पण काढून घेणार आहे मिक्सरमधून. यामुळे आपल्या छोल्याला छानपैकी ग्रेव्ही येते. तर ही बघा, कुठल्याही प्रकारचं दुसरं वाटण न घालता मी इथे छोल्याचीच पेस्ट करून घेतली आणि ती यामध्ये टाकून घेतली मसाल्यामध्ये. आता ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे आपल्याला. आता ही चांगली होऊ द्यायची तेल सुटेपर्यंत. इथे पेस्ट पण टाकल्यानंतर होत आलेली आहे आणि मी मीठ टाकायचं विसरली होती, तर मी आता यामध्ये मीठ पण टाकून घेत आहे आणि ते सर्व एकत्र होऊ द्यायचं मस्तपैकी छान. आता आपले छोले होत आलेले आहे इथे. हे बघा, आपले छोल्याचा मसाला होत आलेला आहे इथं पूर्णपणे. आणि मग नंतर तेल सुटू लागलं आहे. हे बघा, तेल पण सुटायला लागलेलं आहे. इथे आता आपले आवडीचे, सर्वांच्या आवडीचे छोले भटुरे होत आलेले आहे. सर्वांनाच आवडणार असे छोले. मग मी इथे पूर्ण हे मसाला झाल्यानंतर याच्यामध्ये छोले पण टाकून घेत आहे. चांगला मसाला लालसर होऊ लागला आहे. आता मसाला चांगला लाल झाल्यानंतर हे बघा, थोडे थोडे करून मी इथे छोले पण टाकून घेतले शिजलेले पूर्ण. आता एकत्र करायचे आहे आपल्याला सर्व मसाला छोल्यासोबत एकत्र एकजीव होऊ द्यायचा आहे. हे मस्तपैकी मसाला आता पूर्ण छोलेमध्ये ऑब्झर्व करेपर्यंत शिजू द्यायचे आहे आपल्याला छोले. अशा प्रकारे आपले छोले होत आलेले आहे छानपैकी मस्त लालसर रंगाचे. आणि थोडीशी मी इथे कसुरी मेथी पण वरून टाकून घेणार आहे चवीला. कसुरी मेथीमुळे छान चव येते. कुठल्याही मसाल्याच्या भाजीला जर आपण कसुरी मेथी टाकली ना तर खूप छान चव येते. आणि थोडासा वरून काळा मसाला पण मी आता टाकून घेतलेला आहे. चला, आता हे छोले आपले तयार आहे. एका सर्विंग बॉलमध्ये मी हे छोले काढून घेणार आहे. आता छानपैकी आपले छोले झालेले आहे. बघा, मस्तपैकी शिजत आले आहे.
त्यानंतर मग मी भटुऱ्याचं मिश्रण करण्यासाठी इथे गव्हाची कणिक घेतलेली आहे. मी तसं बघितलं तर भटुरे हे मैद्यापासून आणि रव्यापासून बनवले जाते, पण मी इथे कुठल्याही प्रकारचा मैद्याचा वापर न करता फक्त गव्हाच्या कणकीपासून आणि थोडासा रवा पण घालून घेतला, थोडंसं ओवा, जिरं आणि तेल पण घालून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि सोडा, हे सर्व मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. इथं सर्व एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला कणकीमध्ये. पूर्ण मिसळल्यानंतर मग आपल्याला ही कणिक छान दाटसर भिजवायची आहे. थोडासा मी त्याच्यामध्ये आलू पण टाकून घेतला. आता इथे त्याच्यामध्ये आलू पण टाकून घेतला आहे. हा आलू पण मस्तपैकी कणकीमध्ये मुरू द्यायचा आहे आपल्याला. हे बघा इथे आता आपल्याला आणि मी इथे भटुऱ्याची कणिक भिजवता भिजवता माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या गप्पा पण सुरू होत्या. आम्ही दोघं गप्पा पण करत होतो. आमच्या दोघांच्या चालू होती चर्चा, आपल्याला आता घरी बसून काय करायचं आहे, तर घरी बसल्या बसल्या किती दिवस आपण राहणार आहोत, तर आपण चला काहीतरी बिझनेसबद्दल विचार करूया, काहीतरी बिझनेस करूया, असा आमचा विचार सुरू होता. तर आम्ही इथे चर्चा करत होतो दोघंजणं आणि मुलं पण बाजूला बसलेली होती, मुलं पण सांगत होती. त्यानंतर मग मी भटुरे पण बनवायला घेतलेले आहे. हे बघा इथे भटुरे माझे बनतच आलेले आहे. अशा प्रकारे मी लाटून घेते. भटुऱ्याचा आटा भिजवल्यानंतर 15 मिनिट रेस्ट करायला ठेवला आणि त्यानंतर मग मी भटुरे बनवायला घेतलेले आहे. आणि हा आटा जो आहे तो चांगला दाटसरच भिजवून घ्यायचा आहे आपल्याला, सैलसर जास्त भिजवून नाही घ्यायचा. जास्त सैलसर झाला तर मग ते भटुरे तेल खूप पितात आणि मग आपल्याला ऑइली ऑइली खायला ते चांगले पण नाही लागणार. त्यामुळे मग मी इथे चांगला दाटसर असा बनवून घेतलेला होता. तर चला आता आपले भटुरे आहे तयार, छोले आणि भटुरे तयार होत आलेले आहे. या सर्वांनी छोले भटुरे खायला या, मस्तपैकी छान टेस्टी असे छोले भटुरे आहे तयार आपले. तर बघा हे. त्यानंतर मग मी नाश्ता करून घेतला आणि नाश्ता केल्यानंतर मग मी दुपारच्या स्वयंपाकाला पण लागली. स्वयंपाक पण करायचा होता मला. स्वयंपाकामध्ये आज मी सिंपलच बनवलं होतं, आलू वांग्याची भाजी, वरण भात आणि चपाती, बस एवढा माझा आजचा दुपारचा स्वयंपाक होता. आणि हे बघा इथे आलू वांग्याची भाजी पण मी बनवायला घेतलेली आहे. तर थोडीशी मी भाजीची पण रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. इथे तेल एका पॅनमध्ये तेल तापू दिलं, त्यानंतर मग जिरं पण घालून घेतलं आणि जिरं झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी एक वाटण तयार करून घेतलं होतं. त्या वाटणामध्ये कांदे, टमाटे, शेंगदाणे अशी आलं लसणची पेस्ट हे सर्व टाकून घेतलं आणि ते मस्तपैकी तेलामध्ये होऊ दिलेलं आहे वाटण. इथे हे बघा हे वाटण होत आलेलं आहे इथं छानपैकी.
मस्त मंद आचेवर हे चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर आता इथं मी आलू वांग्याची भाजी बनवायला घेतली होती. त्यासाठी मसाला चांगला तेलामध्ये होऊ दिला, मस्तपैकी परतू दिला मसाला. आणि मसाला परतल्यानंतर त्यामध्ये तिखट, मीठ, हळद वगैरे सर्व टाकून घेतलं. त्यानंतर थोडेसे बारीक चिरून टमाटर पण टाकून घेतले आणि ते शिजण्यासाठी थोडंसं मी त्यामध्ये पाणी पण घालून घेतलं. आणि त्यानंतर सर्व आलू वांगे जे चिरले होते ते टाकले आणि सर्वांनी मग जेवण केलं. त्यानंतरचं बाकी दुपारचं तर काही मी शूट करू शकले नाही. त्यानंतर मग मी दुपारचे संध्याकाळचे 5 वाजले होते तेव्हा मग मी सर्व आवरायला घेतलं होतं. पूर्ण आता घर वगैरे आवरून ठेवत आहे, सर्व व्यवस्थित लावायचं आहे मला सामान. मुलं दिवसभर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे घरीच असतात ना, तर त्यामुळे सर्व पसारा करून ठेवतात. कोणी पाळणा काढून ठेवते, कोणी पाळण्यामध्ये बसते. तर मग ते पाळणा वगैरे सर्व मी काढून घेतला आणि त्याची चादरांची घडी करून घेतली सर्व बेडशीटची. आणि इथली पण बेडशीट बदलायची होती मला मधातल्या रूममधली, ती पण मी बदलून घेतली. काल स्वच्छ मी सर्व बेडशीटा धुवून घेतलेल्या होत्या, काल मशीन लावली होती त्यामुळे सर्व बेडशीट वगैरे सर्व धुवून घेतलं. आणि त्यानंतर मधातली रूम आवरून आल्यानंतर मग मी आले किचनमध्ये. किचनमध्ये जे दुपारी भांडे घासलेले होते ना ते मग मी लावून घेतले व्यवस्थित. ते सर्व भांडे इथे जागच्या जागी मी आवरून घेतले सर्व व्यवस्थित, कारण संध्याकाळी स्वयंपाक करायचा असतो ना. मग संध्याकाळी स्वयंपाक करायच्या आधी आपण किचन आवरून घ्यायचं, भांडे व्यवस्थित जागच्या जागेवर लावून घ्यायचे, म्हणजे आपल्याला स्वयंपाक करायला सोपं जातं. स्वयंपाक करताना जे भांडे आपल्याला लागतात ते पटकन हातामध्ये घेता येतात. म्हणून मग मी दुपारी घासलेले भांडे अगोदर लावून घेत असते सर्व किचनमध्ये ना संध्याकाळच्या आधी, आणि सर्व काही आवरचीवर करून ठेवत असते. त्यानंतर मग मी घेतली झाडझूड करायला, झाडलोट करून घेतली. इथे झाडलोट करायला सुरुवात केली. सर्व किचनमधून वगैरे सर्व झाडून घेतलं आणि त्यानंतर मग मधातली रूम आवरलीच होती. किचनमधलं झाडून झाल्यावर मग मी घेतलं मधातल्या रूममध्ये झाडायला. मधातली रूम झाडून आवरून ठेवली होती, ते झाडून टाकली मधातली रूम. हे बघा आता इथं किचन झाडून झालेलं आहे माझं. किचनवर आता किचनमध्ये फ्रीजवर माझ्या मुलांनी खूप पसारा करून ठेवलेला होता, तो काही आवरणं झाला नाही, ते आवरायचं राहिलं होतं माझं. आणि अशा प्रकारे मग नंतर मधातल्या रूममधलं पण झाडून घेतलं. इथं मुलाचं चालू होतं माझ्या केदारचं मोबाईल बघणं. हा इथे मोबाईल बघत आहे. जसं त्याच्याकडे कॅमेऱ्याकडे लक्ष गेलं तसा तो उठून मग समोर गेला मोबाईल बंद करून. कॅमेरा सुरू आहे त्याच्या लक्षात आल्यावर. आणि मग समोरची रूम पण मी झाडून घेतली. इथे समोरच्या रूममधलं हे अशा प्रकारे झाडून घेतलं.
सर्व क्लीन करून घेतलं. आता संध्याकाळची वेळ होती, मग सगळं झाड लोट केल्यानंतर मग हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घेते मी. मुलांना पण हातपाय धुवायला लावते. आणि काही भांडी शिल्लक होती राहिलेली, मुलांनी 5 वाजता नाश्त्याला बनवलं होतं, त्यांनी नाश्ता केल्यानंतर मग नाश्त्याचे प्लेट वगैरे ग्लास वगैरे होते, ते पण मी स्वच्छ करून घेतले. इथे स्वयंपाकाचे भांडे जमा होण्याआधी.
त्यानंतर
तर मग मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये अशा प्रकारे मसाले भात बनवला होता. संध्याकाळचा स्वयंपाक आटपून घेतला आणि स्वयंपाक करताना बोलणं चालणं, संध्याकाळच्या आमच्या गप्पा गोष्टी झाल्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो. सर्वांनी एकत्र बसून जेवण केलं.
तर आता
आता इथे सर्वजण जेवायला घेतलं आहे मी वाढवून, आम्ही सर्वजण जेवण करत आहे. तर या सर्वांनी जेवण करायला अशा प्रकारे आज माझं आजचं संध्याकाळचं रुटीन होतं. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.